आहे पूर्ण फ्रॉक. किशा लेके आजा. बघा.
अरे, कितनी खुश है, चुप भी हो जा धीरे.
मम्मीचं शिवलेलंच घालायचं वाटतंय तिला. नमस्कार सर्वांना. आज तर खूप वैताग आलेला आहे, खूप म्हणजे खूप. आणि कामं झाली आहेत, व्हिडिओ एडिट करत आहे. तर गायूने इतकं डोकं खाल्लेलं आहे, तर ऑफ करते नेट.
हिला मत ना रे.
तर चला, जयूच्या सर यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या मनापासून. तर चला, सोनू पिलू काय करत आहेत, तिघं पण इथं खेळत आहेत. सगळी कामं झालीत माझी घरातली. तर इथं
पर हमारे काम नहीं होगी.
हे ॲपल हे आहे, अ, गुवा गुवावा म्हणजे पेरू. तर पेरू ठेवलेला आहे सोनू पिलूने धुवून. पिलू, ये रैपर किसने रखा, ये मुझे द- बताओ.
ये गाय पापा ने खुद खिलाया था गाय को.
आ,
अच्छा, ये ये क्या खिलाए?
पान पान की टॉफी.
हाँ, पप्पा क्यों खिलाएंगे गाय को? तर चला, मी ओले लावते, तुम्हाला माहीत आहे.
आ, क्यों नहीं खिलाएंगे?
तर ओ ओले मी थोडंसं घेते आणि आपण लावून घेऊ.
आ, मुझे नहीं पता.
तर गाईचं आज घुमर घुमर म्हणून काय डोकं खाल्लेलं आहे, त्यासाठी घुमरची तयारी चाललेली आहे. तर कॅमेऱ्यातच बघून लावत आहे क्रीम, हे बघू शकता.
अरे, ये थोड़ा कहाँ पहुंच गया ये?
एवढंच क्रीम लावायची. आणि गायू राणी घुमर विचार करते, कपडे इथं नाही शिवायला, तर काय करू, जुने बघू आता तुम्हाला सांगते कशाचं. तर गायराणी क्या चाहिए गाय किशा घुमर क्या चाहिए?
तितुरी.
जेवाय बसलंय.
घुमा.
घुमर चाहिए त्याला आज घुमर आता ग- म्हणजे मी शिवलेलंच पाहिजे तिला, असं नाही की विकत आणलं असं.
मैं भी घुमा बनाए.
बघितलं का? वो बी बस मम्मी बनवते तीच घुमर पाहिजे. तर चला, आता आंघोळ वगैरे झाली, कामं झाली. तर आता बुचडा पण बांधून घेतलाय असा, काय नाही नॉर्मल. कंगी परत करते, कंगी सकाळी केलेली, गुत गुत्ता वगैरे काढलेला. तर ह्या बोचक्याला आता उचलून घेऊन जाते.
ऐसे है ना.
मी ठेवलेली बोचके आहेत माझे तिथनं कपडे त्या दिवसाचे तिकडून आणलेले असेच पडलेले आहेत. तर हे आहे अं, पिशवीतला म्हणजे कपडा, आ, अस्तर बस्तर शिवून राहिलेली.
देखो क्या हो गया, कितनी बार.
ह्यातले आपल्याला कपडे हुडकायचे आहेत गायू राणीला. तर स्टँडवर नाही लावलेलं मोबाईल, ठीक आहे. तर इथं इकडं लांब होते थोडं, म्हणजे तुम्हाला दिसतं.
अरे यार, घुसा रहे तुझे.
क्या कर रहे हो भाई? तर हे बघू शकता, हे असं आहे. माझा पण ड्रेस ह्याच्यातला काढून घेते गाईचा. बघा, घाल घातलेली कपडे दे का पिलू, तुम घा पेना हुआ कपडे बी ह्याच्यात टाकलेले आहेत. तो हा माझा राजश्रीला घेतलेला बघा हा कपडा, ह्याचा पण टॉप शिवायचा आहे, कटिंग करून तसं ठेवलेलं आहे. बरं झालंय काढलं.
ये वाला घूमना बनाना.
हा, क्या कौन सा वाला?
ये वाला.
हा हा बनाती हूँ. बघितलं का, तिनं चॉईस केलंय. तर थंडी आहे आता, घुमर नाही शिवायचं, कपडे इथं नाही भेटत ना.
दूसरा भी घुमा बनाना.
तर हे बघू शकता, हे सगळे कपडे आहेत.
फिर तू बिना देखे नीचे से बोल रहा है.
आता ह्यातला कुठला कपडा शिवायचा, आता हे पण तुम्हाला मी दाखवलेलंच आहे.
हट जा, उंगली हटा दे, उंगली हटा.
तर थोडाफार असायला पाहिजे ना. जम्मूमधले अं, ठेवलेले कपडे आहेत, ठीक आहे, मोठे मोठे असे. आणि माझे पण कपडे आहेत. हो का, ब्लाऊज असा शिवायचा होता पिलूला, तो पण आहे, गोल्डन असं पडून आहे. काय करायचं, ह्या बोचक्यातलं काढते मी, ठीक आहे. आणि बघू आता, हे बघा, हे बरं झालं.
अब यहाँ पे गार्ड लगानी है मुझे.
हे बघा, ह्याच्यात चांगले कपडे आहेत माझी. हे बघा, राजश्रीला घेतलेला सेट ह्यो आणि ह्यो डेली यूजसाठी
गार्ड लगा.
तूने यहाँ से स्टार्ट नहीं किया?
जम्मूमध्ये. तर चला, मी काय करणार आहे आता, हे माझे पण काढून घेते.
मैं यहाँ से तो यहाँ से करेगा.
दोन प्लाझो वेगवेगळ्या कलर आहे.
हट, मुझे यहाँ से ऐसे करना था, मुझे यहाँ से करना था.
थोडा हा ग्रीनमध्ये जातो, हा ब्लूमध्ये येतोय. हा प्लाझो शिवायचा आहे, नीचे टॉप शिवायचा आहे, दोन्ही पण काढून घेते.
पहले यहाँ गार्ड लगा, नहीं तो खराब हो जाएगा.
कैसे लगेगा?
अजून एक असून माझा कपडा, हां, हा पण अडीच अडीच मीटरचे कपडे आहेत अ, रियानो.
ऐसे नहीं, ऊपर ला पहले, ऊपर ला, ऊपर ला धागा. यहाँ पे इस साइड पे लगा, इस साइड पे, इस साइड पे अपना ऊपर लगा.
तर चला, ह्याच्याबरोबरचं कुठलं काढूया आता. तर अ, हे भरते, ठीक आहे. हे एवढं कपडे बोचके बोचक्यातनी एवढी काढली, तर ह्याच्यातलं खूप काय बनू शकतं.
इसके तेरा वो है ये ये इसमें डाल तू.
ओके, तर थोडंसं ना थंडीचंच हुडकूया. तर जम्मूमधलं आहे हे, शिवायचं होतं पिलूला, हे राहिलं.
फिर इसको कैंची से घुमा फिरा के फिर ऐसे निकाल.
ह्या हा कपडा थोडा बरा वाटतोय, हे का नाही थंडीचा. तर ह्याचा घुमर कसा वाटेल, बनवूया का घुमर ह्याचा, हे का नाही.
फिर
हे बघा, ह्याचा घुमर बनवूया.
अब यहाँ भी वापस से
तर फटाफट डोकं आपण लावूया. तर घावलं घावलं. तर चला, मी काढले बोचक्यातले, आता भरून टाकते फटाफट परत हे असं आणि फोल्ड करून ठेवते. तुम्ही टेन्शन नका घेऊ, ह्याला फोल्ड करायचं. खूप चांगले कपडे आहेत माझे, फोल्ड करून ठेवते. जेवढे गरज आहेत ना सगळे चांगलेच आहेत. आता हे मुलींनी ती डॉलला कपडे शिवून शिवून असे केलेले आहेत, हे बघा. तर चला, हा भरून रेडी झालेला आहे. हा मी कपडा काढला. हा माझे हे माझे कपडे आहेत, हे बघा. हे अडीच अडीच मीटराचे अं, ह्याला घेतलेली. आता ह्याला प्रेस करायला लागेल मला.
मम्मी, धागे का डिब्बा ले गए क्या?
नाही नाही, मैं क्यों लेऊंगी. तर अडीच अडीच मीटराचे प्लाझोसाठी रियानो कपडा आहे.
नो तेरा धागे का डिब्बा है.
तर माझे पण शिवून घेते, काढून ठेवलेत.
भाई भी घुमा बनाना मम्मा.
आणि हा कपडा शिवायला काढलाय गायूला घुमर, ठीक आहे. चला, पुढचा आणि मागचा पार्ट कापून घ्यायचा आहे. त्याच्या आधी ह्या कपड्याला आपण सरळ करून घेऊया. गायूला आणि आता घुमर बनाना है बेटा, सच्ची में कैसा वाला घुमर बनाना है?
हम्म हम्म
तर चला, मी आप ऐसा वाला.
ऐसा वाला.
आता मी काय केलं, पुढचा आणि पा- मागचा पार्ट सेमच ठेवलाय आणि विचार केला की हा इथं गळा करत होती पण वाढत थंडीचा ड्रेस आहे हे, किती दिवस थोडे दिवस घालत घुमर घुमर आहे गाईचा, म्हणून म्हणलं मागचा आणि पुढचा भाग पार्ट एक साथच मी कटिंग करत आहे. तर मी हा पुढचा भाग आणि मागचा चार पदरी ठेवून.
बघू शकता तुम्ही, हे असे कटिंग झाले मागचा आणि पुढचा भाग. आता खालची खालचा पाट का नाही, हे बघा पाट मागचा पुढचा आणि हे रुकजा गायू
मम्मी.
चुप रहो.
आली झोपली माझ्या मांडीवर. तर हा पुढचा मागचा पाट मी असा म्हणजे खालचा झालरसाठी हा कापून घेतलेला कपडा आहे. तर बघू शकता तुम्ही आता काय काय डोकं लागायचं ते लागायचं. हे कपडा आहे तर आता कुठं लागणार हे बघणार आहे. तर चला आपण कसा बनतोय फ्रॉक नक्की बघा नाही. हे बघा पाट मागचा पुढचा आणि हे रुकजा गायू
मम्मी.
चुप रहो.
आली झोपली माझ्या मांडीवर. तर हा पुढचा मागचा पाट मी असा म्हणजे खालचा झालरसाठी हा कापून घेतलेला कपडा आहे. तर बघू शकता तुम्ही आता काय काय डोकं लागायचं ते लागायचं. हे कपडा आहे तर आता कुठं लागणार हे बघणार आहे. तर चला आपण कसा बनतोय फ्रॉक नक्की बघू. तर का नाही फ्रॉकमध्ये गायच्या थोडं चेंजमेंट झालेलं आहे. तर मी गळा जोडत आहे, हे पार्ट पण बघू शकता तुम्ही, चेंजमेंट झालेलं आहे. शोल्डर जोडत आहे मी हे तुम्ही, हे गायुराणीचं शोल्डर जोडत होते मी. तर कंप्लीट झालेलं आहे शोल्डर जोडून. तर चेंजमेंट काय आलेलं आहे ते सांगते. थंडीचा ड्रेस आहे त्यामुळे जास्त आपण तामझाम करायचा नाही विचार करत होते, पण लुक छान दिसण्यासाठी मी काही केलेलं आहे.
ठंडी का नहीं, ठंडी का नहीं है मम्मा, ठंडी का नहीं, गर्मी का है.
गरमी का आहे तर बघा हे सगळं दिसणार नाही, कढाई आहे. तर चला हा मी आता सध्या एक ड्रेस शिवून दिला आहे, ह्या असाच सेम. आणि मी विसरून गेले की जम्मूमध्ये शिवलेला मी एक माझा ड्रेस त्यातला कपडा ठेवलेला तो विसरून गेलेले. मग आता म्हटलं चला शिवायचा. तर हे बघा एक मिनिट, आता ह्या कपड्याला पूर्ण जोडू करून घेतलेला आहे जॉईंट लावून. तर हा खूप मोठा झालेला आहे का नाही आता, हा जॉईंट करून असा मोठा करून घेतला आहे आपण कपड्याला. तर ह्याला आता चार ह्याच्यात डिवाइड करून घेऊ आपण, चार भागात, चार भागात. हे डबल झाला, हे का असा खूप मोठा आहे, डबल झाला आणि हा चार भागात. मग ह्याला आपण कैचीने हिथं एक कट टाकायचा आणि हिथं एक कट, मग हिथं एक कट टाकायचा आहे आपल्याला, म्हणजे चार जागी कट. मग ह्याचे चार भाग येणार ना, एक दोन हिथं हिथं आणि हिथं मध्ये, ह्या साईडला एक दोन आणि पाठीमागं एक आणि पुढचा एक, दोन्ही साईडला दोन तीन आणि पाठीमागचा चार जागी स्टिच असते. तर चला जवळजवळ होत आलेला आहे फ्रॉक गाईचा.
देखो अभी तक लगभग बनने वाला बन
गायू तर खूप हसायला म्हणजे खुश आहे. ती बघा गाणं तिचं ला
रुको देखो गायु का अभी बनने ही वाला है, लगभग हो रहा है थोड़ा सा। और गायु मतलब मैं हाँ, और गा गायु के रिएक्शन के लिए
थोड़ा सा नहीं बचा है, थोड़ा सा बस हो ही गया है. ए लाइट ऑन कर, लाइट ऑन कर, लाइट ऑन कर. बघितलं का तिनं लाइट ऑन?
मैं बहुत एक्साइटेड हूँ गायु को रिएक्शन देखने के लिए। गायु को मैंने बोला बोला तो है कि मम्मा घूमर बना रही, तो कब से गाना गा गा के डांस कर रही है।
अरे घूमर बना रही नहीं, उसको पता ही है ना मेरा ही बन रहा है.
हाँ, तो अभी मेरे को देखना है वो कैसे करेगी। अरे फैन लगा दिया, गई फैन बंद कर।
फॅन फॅन लगा दे, फॅन लगा दे, फॅन बंद कर, फॅन बंद कर. बघितलं का ते खुशीनं किती तिथं चाललंय. दुसरे वाला बटन ऑन कर.
वो लाला करके डांस कर रही है उधर पे।
आता पप्पा याचे टायमिंग झालेलं आहे ड्युटीवरून, तो ती नाचून नाचून दाखवणार, पप्पा आपको पता है.
हाँ, और पापा जब भी गायु जब भी जाती है ना, अरे लाइट बंद कर दी उसने। हाँ गायु
वो खुद बंद हो गया था.
हाँ, और गायु गायु जब भी जाती है ना तो पापा उसको घुमाने के लिए ले जाते हैं, तो आज भी घुमाने ले जाएंगे।
खुद बंद हो गया था. हाँ तर बघा मी हळूहळू तिच्याकडे लक्ष देऊन, करंट बिरंटचं भीती लय वाटती गायू नुसती मला का नाही डोक्याला त्रास देती बघा. खोटं म्हणते, हसते बरं का, तिला भीती लय त्रास देती मला गायू, नको नको करून ठेवती.
झूठ कह रही है मम्मा, बस मजाक कर रही है।
हा ते म्हणजे बघितलं का तिला, तिला कसं वाटतंय, तिला भीती पण नाही. मम्मी रागवल्यानं वेगळं असतं. तर चला कंप्लीट झालेलं आहे, थोडंसं राहिलंय, जॉईंट करून घेते मी.
हाँ तो ये देखो, आप सभी देख सकते हो, ये बस लास्ट एक बार बस वो डोरी डालनी है लास्ट वाली, फिर इसको एक बार बस स्टिच करना है, बस एक ही बार घुमाना है मशीन, फिर ये हो जाएगा पूरा।
गाय तर एवढी काय क्या करे, मेरी विश्वास नहीं हो रहा, एवढंसं म्हणतंय.
मम्मी मैं खूब मैं मेरी नहीं नहीं
क्या नहीं हो रहा किसू, विश्वास नहीं हो रहा.
नहीं,
नहीं मेरे लिए ये मेरे लिए फ्रॉक नहीं बनाई मम्मा ने, फिर भी मेरे को देखना है गायु इसमें कितनी अच्छी लगती है। मुझे पता नहीं अजीब सी एक्साइटमेंट हो रही है सच में।
हा तर ही दोरी इथं लावूया चला.
हाँ यहाँ पर
आणि हा पार्ट शेवटचा राहिलाय, पण काहीतरी फुलाचा विचार करत आहे, डोक्यात चालू आहे, तर ते पण बघू.
नहीं नहीं इतना सुंदर बनाया और सुंदर बनाओ मत।
अरे मुझे ना वो लग रहा है थोड़ा सा आ, उसको ये देने का
होने वाला है। <coughs> हाँ
किशा बहुत है.
अब मम्मा इसे उल्टा करेगी, फिर वो चार्जिंग पे, ये देखो इसकी पिन लगी हुई है चार्जिंग पे।
वाव कंप्लीट.
कंप्लीट हो गया, कंप्लीट हो गया। मम्मी इसको उल्टा करो जल्दी, दिखाओ सबको।
रुको ना रुको ना, अभी इसको तो,
गाय तेरे घूमर बन गए।
अरे रुको तो अभी देख तो दे दे, थोड़ा इनकम्प्लीट है अभी भी, उसको इलास्टिक करेंगे, ये खोल देंगे.
वाह
वाव तुमच्या पुढंच खोललेला आहे.
मम्मी दिखाओ,
वाव माझ्या गायत्रीचा फ्रॉक बनून असा रेडी आहे. तर इथं विचार करत आहे कुठला काय जोडायचं, थोडंसं थांबा. तर प्लेटा अशा टाकलेल्या आहेत, ये देखो.
मम्मी
आता ते घुमर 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 रे घुमर.
मैं इसको पहन के दिखाऊं.
ये तो भी नहीं, संजय.
हाँ, इसे बनाती हूँ.
हाँ, बाद में. अभी थोडासा इथं एक हुक लावते, झीप लावणार होते माग, पण कसं आहे आता ग- थंडीचा ड्रेस आहे, त्यामुळे झीप नाही.
मैं भी दिखाओ.
आता लय शिवायचं गायूला, लय लय फ्रॉक वेगवेगळ्या स्टाईली मधलं.
नहीं, गर्मी का गर्मी का.
हा, गरमी का, हा बरं.
<laughs> तो वो गायु, हाँ नाच नाच तो गायु कितनी खुश है. कैसा लग रहा है गायु आपको?
अच्छा.
ए, संजय, उसमें फूल बनाना है, फूल बनाना है, आ जाओ, आ जाओ.
हाँ अभी निकालना है ये.
बघा,
मम्मा मम्मा के सब इधर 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 इधर.
बापरे, पुऱ्या घरात ना त्याचे कपडे बघा बारीक बारीक कसे पडायला लागले त्याच्यात.
मम्मा मम्मा के मम्मा उसको चेक कर रही थी कि बटन लग फ्लावर लगाना है कि नहीं, पर उससे पहले ही गायों ने उससे उनसे छीन लिया ये फ्रॉक.
आय ये बघा, अजून हुक नाही, काय नाही.
अभी हुक लगाना है, कभी पीछे पड़ो.
पीछे इधर आ जाओ, इधर बघितलं का तुम्ही? पीछे लेके आ जा. बघा,
अरे कितनी खुश है, चुप भी हो जा धीरे.
मम्मीचं शिवलेलंच घालायचं वाटतंय तिला.
हाँ गायों को बाहर का पसंद नहीं है, पता नहीं क्यों, सच में.
ला इधर बटन लगा देते किशा इधर मेरा.
दुख कुक कुक कुक.
हाँ, तो हे बघा, हे फुल अटॅच करायचं चाललेलं आहे गायू गायुराणीचं. आता घुमर बनवून रेडी आहे. गायुराणी काढत नव्हती, अशी ओरडत होती, तुम्हाला काय सांगू. पिलू सांगाल बघा तुम्हाला कशी रडत होती.
हाँ ये ए,
ये इसी पे अटैच करो मम्मी, क्या बोल रही थी?
हाँ मैं ऐसे ही खड़ी खड़ी रहूंगी, आप ऐसे ही लगाओ फूल. तो बोला कि नहीं नहीं, आ, मम्मा ने मना किया था, पर फिर भी रोना शुरू कर रही थी वो.
हाँ,
पर कैसे भी हमने मनाया और गायों को फिर निकाला.
गायू क्या बोल रही थी? इसी पे लगाओ, मेरे पे लगाओ. हाँ,
गायू मान ही नहीं रही थी, उसको इतनी पसंद आई है.
पसंद नहीं, येड्यासारखी करती. घूमर म्हणलं, क्या बोल रही थी? मम्मी मेरे पे ही लगा दो, कपड़े नहीं उतारना बोल रही थी ना?
हाँ हाँ बोली थी.
क्यों बोल रही थी ऐसे गायच्या ना? तर चला, तिला नको, इसी पे लगाव, इसी पे लगाव. तर आता जसं पण असतंय, थोड्याच टायमात थोडेच ह्याच्यामध्ये आपण बनवलेली आहे गाईची घुमर. ओके, तर ही बघा, जेवढं थोडंफार आहे त्याच्यात मी हे करते थोडंसं, कारण ह्या धागे खूप निघते, इंटरलॉक करून घेणं खूप गरजेचं आहे. हो का असे इंटरलॉक थांबा की ये अभी ये हुक लगा लिया मैंने, ये बस ये कर दूंगी, ठीक है.
देखो अब दिखाओ मम्मा कैसा लग रहा है. तो ये बन गई है हमारी. वो क्या मस्त फूल, मम्मी फूल कितना अच्छा लगाया है,
फूल बहुत अलग अलग भाई, क्या करे हम. तर बनवल्या बनवल्या मी फ्रॉक खाली ठेवलेला आहे.
फैशन फैशन है.
तर आपल्याला थंडीचा आहे, त्यामुळं काय जादा आपण तामझाम केलेलं नाही.
नहीं, गर्मी का है, गर्मी का.
आणि हा गरमी का त्याला माहित आहे का, गरमी म्हणजे थंडी म्हणजे स्वेटर घालते ना मम्मी. तर आम्ही धागा वगैरे काहीच कापलं नाही, इतकं आम्हाला एक्साइटमेंट झालेली आहे गायूला, आम्हाला म्हणजे गायूला माहित आहे ना, त्यामुळं आम्ही काहीच करू शकना झालोय. तर माग बॅकला बघू शकता.
तो कितना सुंदर आप सभी देख ही सकते हैं.
अय्या, रुको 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 रुको, हा देखो देखो. तर हे बॅकचं पार्ट आहे, तुम्हाला दाखवते असं उलट ठेवून. तर बॅक पार्ट असा आहे हे प्लेट अशा हां, तर मी आता हे सगळे आहेत ना धागे कापलेलेच नाहीत, कापते आणि इंटरलॉक करून घेतलेला आहे पूर्ण फ्रॉक.
सुंदर सा.
आणि मागं किती सुंदर दिसते बघा बरं. मला जेवढं प्लेन असतं ना तेवढं चांगलं वाटतं.
इंटरलॉक क्या होता है?
तर व्हिडिओ आवडला ना फ्रॉकचा गायूचा तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. ठीक आहे, bye bye,
Bye, love you.
Bye.
एक बार सामने वाला दिखा दो. हाँ.
आहा, हे बघा.
चलो, बाय, लव You.
हे बघ.
Bye, love you.
Bye, love you.